प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकोल्यातून प्रकाश आंबेडकरांना विजयाची संधी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या 9 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. स्वतः ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे अकोला लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढणार आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी आतापर्यंत अकोला लोकसभा मतदारसंघामधून 11 वेळा निवडणूक लढवलेली आहे आणि 2 वेळा त्यांना विजय मिळवता आलेला आहे. 1998 आणि 1999च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर अकोल्यामधून काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावरती निवडून आले होते. यावेळी अकोल्यामधून भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. अर्थातच अनुप धोत्रे हे राजकारणामध्ये नवीन आहेत, त्यामुळं अकोला जिल्ह्यामध्ये किंवा अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये अशी चर्चा चालू आहे की अनुप धोत्रे यांना उमेदवारी देऊन भारतीय जनता पक्षाने चूक केलेली आहे किंवा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा कमजोर आहे. गेल्या 4-5 निवडणुकांचा विचार केला तर अकोल्यामध्ये नेहमीच भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आलेला आहे. मागील सलग 4 निवडणुकांमध्ये संजय धोत्रे हे अकोल्यामधून सातत्याने निवडून येत आहेत. अकोल्यामध्ये काँग्रेस, प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये नेहमीच तिरंगी सामना मागील लोकसभा निवडणुकांमध्ये होत आलेला आहे आणि या तिरंगी लढतीचा फायदा नेहमी हा भारतीय जनता पक्षाला मिळत आलेला आहे. कारण विरोधी आघाडीची म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जी अकोल्यामध्ये मते आहेत त्या मतांमध्ये विभागणी होते. आपण असं म्हणू शकतो की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची किंवा प्रकाश आंबेडकर यांना मानणारा मतदार वर्ग हा काही स्वरूपात खरं तर एकसारखाच आहे. म्हणजे धर्मनिरपेक्ष जी मते आहेत त्या मतांचं विभाजन हे नेहमीच अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावरती पडताना दिसतं. परंतु यावेळची लोकसभा निवडणूक ही पूर्णपणे वेगळी आहे.
अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा पक्ष जरूर आहे, परंतु शिवसेना एकसंध असताना आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचं नेतृत्व असताना जेवढी ताकदवर शिवसेना होती तेवढी ताकदवर शिवसेना सध्या नाही. अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी भारतीय जनता पक्षाबरोबर असला तरी सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या गटाची ताकद किती हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळं अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पाठबळावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या पक्ष संघटनेच्या बळावरतीच निवडणूक लढवावी लागणार आहे. नरेंद्र मोदी यांची जादू यावेळी महाराष्ट्रात चालेल का हाही मोठा प्रश्न आहे. कोल्हापूर तसेच नागपूर या दोन जागांवरती वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस देखील अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देऊ शकतं. काँग्रेस पक्षाकडून अकोल्यामध्ये अभय पाटील हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. जर काँग्रेस पक्षाने अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला तर अकोल्यामध्ये लढत ही भारतीय जनता पक्ष विरुद्ध वंचित बहुजन आघाडी म्हणजेच प्रकाश आंबेडकर विरुद्ध अनुप धोत्रे अशीच होईल. प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय अनुभव, प्रकाश आंबेडकर यांची राजकीय प्रगल्भता आणि एकंदरीत सर्वपक्षीय नेत्यांशी असणारा त्यांचा संपर्क यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजे शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष असो, या दोन्ही पक्षांची मदत सुद्धा अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना मिळू शकते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांची नुकतीच प्रकाश आंबेडकर यांनी भेट घेतलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना निवडणुकीमध्ये खरं तर उभं राहण्याचा आग्रह केलेला होता, परंतु या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर मनोज जरांगे यांच्या रूपात मराठा समाजाचं मोठं पाठबळ हे अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना मिळू शकतं. जवळजवळ 25% आसपास मराठा मतदार हे अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. म्हणजे एक प्रकारे काँग्रेस पक्षाचा पाठिंबा, त्याचबरोबर ठाकरे गट असो अथवा शरद पवार गट असो यांचा पाठिंबा आणि मराठा मतदारांची मजबूत साथ आणि लढाई त्रिकोणीय होण्यापेक्षा सरळ होणारी लढाई ही भारतीय जनता पक्षाला अवघड जाऊ शकते. आणि त्यात अनुप धोत्रे यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाने नवखा उमेदवार हा अकोल्यामधून उतरवला आहे. त्यामुळं अनुप धोत्रे यांच्या उमेदवारीवरून अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षांतर्गत नाराजगी दिसून येत आहे. सध्या महाराष्ट्रामधील राजकीय चित्र पाहिलं आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातील नाराजी असो अथवा शेतकरी वर्गाची, युवक वर्गाची नाराजगी असो आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या विरोधात किंवा राज्य सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केला जात आहे, या सर्व गोष्टींचा एकंदरीत विचार केला तर यावेळी प्रकाश आंबेडकर यांना अकोल्यामधून विजयाची चांगली संधी आहे आणि ती विजयाची संधी प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा ओळखलेली आहे. आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांची राजकीय पावले अत्यंत शांत आणि संयमीपणे ते टाकत आहेत. म्हणजे अत्यंत हुशारीने आपली राजकीय भूमिका किंवा आपली राजकीय पावले प्रकाश आंबेडकर उचलत आहेत. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जरी आपल्या पक्षाच्या 9 उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी सुद्धा या 9 उमेदवारांमध्ये सर्वात प्रबळ उमेदवार म्हणून अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर आहेत. आणि एकंदरीत वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये जरी आघाडीबाबत चर्चा जरी फिसकटली असली तरी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांना अकोल्यामधून mahavikas aghadi पाठिंबा देऊ शकते. कारण राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाचा पराभव करणे हे एकमेव टार्गेट हे महाविकास आघाडीचं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाच्या कशा कमी होतील याच दृष्टीनं mahavikas aghadi असो अथवा प्रकाश आंबेडकर असो यांची पावले पडताना दिसत आहेत. त्यामुळं अकोल्यामध्ये मागील 4-5 निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला जे सातत्याने यश मिळत होतं ते यश यावेळी मिळेल का याबाबत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनाच शंका वाटत आहे. अनुप धोत्रे यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाने अकोल्यातून युवा चेहऱ्याला जरी संधी दिली असली तरी सुद्धा त्यामुळे पक्षातील जुने जाणते नेते कार्यकर्ते मात्र नाराज असल्याचं दिसून येत आहे आणि याचा फायदा सरळ लढतीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना मिळू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.